वेश्या व्यवसाय करणाऱ्या महिलांचे अनेक प्रश्न आहेत. या व्यवसायातील महिलांना अनेक समस्यांनी घेरलेला आहे. त्यांच्याकडं समाज तर कानाडोळा करतोच, परंतु त्याचबरोबर सरकार देखील त्यांच्यासाठी काही ठोस पावलं उचलताना दिसत नाही. त्यांच्या आरोग्याची, सुरक्षिततेची आणि पुनर्वसनाची जबाबदारी अनेक याबाबत अनेक समस्या आहेत, परंतु शासन या प्रश्नांकडं गांभीर्यानं पाहत नाही. त्यांच्या पुनर्वसनाचा प्रश्न तर कितीतरी वर्ष रखडत पडलेला आहे. उपेक्षित वर्गाचा आम्ही कधी अनादर केलेला नाही. त्यांच्या प्रश्नांची आम्ही जयश्री मदन पाटील, सौ पूजा विशाल पाटील यांच्या माध्यमातून सोडवणूक करणार असल्याची ग्वाही युवा नेते हर्षवर्धन पाटील यांनी दिली आहे. अपक्ष महिला उमेदवार जयश्री मदन पाटील यांच्या प्रचारार्थ निघालेल्या पदयात्रेदरम्यान त्यांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. यावेळी नगरसेवक प्रकाश मुळके, माजी नगरसेविका शेवंता वाघमारे, सागर माने, सावनकुमार दरुरे, उदय बरगाले.